नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी आणि उद्या वटपोर्णिमा आहे, तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना, सर्व महिलांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा वटपौर्णिमेच्या. आणि ल नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी खास हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. खूप शॉर्टकटमध्ये व्हिडिओ शेअर केला आहे, पण डिटेल्स माहिती दिलेली आहे. पूजेसाठी काय काय सामग्री सामग्री न्यायची, न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप डिटेल्स माहिती दिलेली आहे. तर आपल्याला उद्यासाठी लागणार आहेत गहू किंवा तांदूळ वटी भरायला, त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे टाकायचे छोटे छोटे. त्यानंतर एक कोरा ब्लाऊज पीस लागणार आहे, त्यावरती पाच प्रकारचे फळं लागतात. खारीक खोबरं तुम्हाला माहिती आहे, ते वटीसाठी फळं असतात. त्यावरती एक शिक्का ठेवायचा रुपयाचा आणि हळदी कुंकू तर न विसरता घेऊन जायचे, म्हणजे पंचपाळू सोबत न्यायचे. त्यानंतर प्रसाद म्हणून हरभऱ्याची भिजलेली डाळ, त्यामध्ये साखर किंवा गूळ टाका. तर या प्रसादाचा उद्या खूप मान असतो आणि खूप जुनी परंपरा आहे. नैवेद्य जरी नसला तरी हा प्रसाद म्हणून न्यायचा. त्यानंतर एक लोटा पाण्याचा, थोडंसं दूध न्यायचंय वडाला वाहण्यासाठी आणि एक फुलवात न्यायची आहे, कारण अग्नीला साक्ष म्हणूनच कुठलीही पूजा पूजा मान्य होते, म्हणजे पूजेला महत्त्व असतं. तर त्यामुळे पूजा करण्या अगोदर आपण हा ही फुलवात लावायची आहे. त्यानंतर एक वस्त्रमाळ, अगरबत्ती आणि न चुकता दोरा घेऊन जायचे, रील न्यायची जाड, किंवा मग आपण फुलं ववायसाठी दोरा आणतो तर ते एक बंडल आणलं तरीही पुरतं. तर मग हे आठवण करून घेऊन जायचंय. त्यानंतर वटी भरण्यासाठी पाच प्रकारचे फळ म्हणजे पाच फळं लागतात. कुठलंही फळ तुम्ही वापरू शकता, पाच किंवा सात, सुवासिनी म्हणजे सुवासिनींची वटी भरण्यासाठी. तर एक फळ आणि गहू थोडेसे टाकायचे वटीमध्ये आणि वटी भरायचे पाच महिलांची किंवा सात महिलांची. तर हे झालं पूजेची अचूक सामग्री. तर एवढी सामग्री तुम्ही सोबत घेऊन जायचंय. आणि खूप छोटासा व्हिडिओ शेअर केला, कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि माझा उद्याचा लुक असा सिंपल राहणार आहे आणि तुम्हाला कसा वाटला माझा उद्याचा सिंपल लुक नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आवडला असेल तर तुम्हीही असा सिंपल लुक करा. न फिल्टर वापरता मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर मी खूप सिंपल असा घरगुती मेकअप करत असते, कुठल्याही पाल पार्लरमध्ये वगैरे जात नाही. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.